नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. तारीख आहे सहा दोन दोन हजार चोवीस, दोन वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. आपण पटकन एक ट्रेड इनिशिएट केलेला आहे. इथे मी तुम्हाला सांगतो, ही जी कॅन्डल आहे एक वाजून पंचेचाळीस मिनिटाची, ह्याच्या लोला आपण ट्रेड एक्झिक्यूट केलेला आहे. लो आहे त्याचा <clears throat> six zero six nine. Okay, तर आपण बफर ऑर्डर नेहमी पण ठेवतो. तर आपण सिक्स झिरो सिक्स्टी सेवन सदुसष्टला आपण ऑर्डर ठेवलेली आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता इथं आत्ता ऑर्डर आपली ॲक्टिवेट आहे. इथं मी तुम्हाला ऑर्डर तुम्ही पाहू शकताय. चार्टवरती मी तुम्हाला ड्रॉइंग करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल एक्झॅक्टली. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकताय एक पंचेचाळीसची जी कॅन्डल आहे तिचा लो सिक्स्टी नाईन आहे. तर आपण सिक्स्टी सेवनला ऑर्डर ठेवून आपण ते एक्झिक्यूट पण झालेले आहे आणि फिफ्टी फायचा आपण एक टार्गेट पण सेट केलेला आहे. टार्गेट छोटं आहे कारण तर एवढी सकाळी दुपारची मुवमेंट नसते, तरी पण आपण एक ट्रेड लावलेला आहे. त्याच्यापेक्षा ना तो खाली तो पडू शकतो, पण ॲटलिस्ट आपण पन्नास पंचावन्नपर्यंत आपण त्याला एक्सपेक्ट करू शकतो आत्ता तरी. ओके, कॅन्डल टाईम तुम्ही नीट बघा, पंधरा मिनिटाचा टाईम फ्रेम आहे. ओके, बँक निफ्टीचा सकाळचा व्हिडिओ आपण बघितला नसेल तर बघून घ्या, पूर्ण नीट बघा कसा वाटला. आणि या आणि ते सगळ्याच चॅनल आपल्याला लाईक शेअर कमेंट्स करत जावा. ट्रेडिंग स्टाईल कशी वाटते ते बघूया. काय आता टार्गेटपर्यंत येतोय की नाही. नाही तर साधारण अडीच अडीच एक हजार रुपयेपर्यंत पण आला तर आपण बुकिंग करणार आहोत किंवा तुम्ही पण करू शकता. मोमेंटम बघा, मोमेंटम फाय थाउजंडचा प्रॉफिट आहे, पाच पाचशेचा बघू शकता इथे. ऑलमोस्ट एकच रुपयाचा फक्त डिफरन्स आहे.
आपण बुक करून टाकू. शेट, एक रुपयाने प्रॉफिट हुकलेलं आहे. एट थाउजंड बघितलं मोमेंटम कसा आला. बुक करणार आहोत आपण तुमच्यासमोर. हा आपण पंचावन्नचा लावला होता, करेक्ट, सॉरी. इथे टार्गेट अचीव झालेले आहे. एक्स्ट्रीमली सॉरी, मी पाहिलं नव्हतं, मला वाटलं टार्गेट ओपन ठेवलेलं आहे. टार्गेट मला वाटलं मी ओपन ठेवलं होतं. हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. टार्गेट आपलं बुक झालेलं आहे. इथं सिक्स थाउजंडचा प्रॉफिट आहे. पंचावन्नचा लावलेला होता, जसं ड्रॉइंगमध्ये केलेलं तसं एक्झॅक्टली. कारण काय मी दुसऱ्या लॅपटॉपवरती पण बघत असतो सिग्नल्स. तर छान झाला ट्रेड, पटकन झाला आणि जास्त वेळ लागला नाही. ओके, एंट्री बघून घ्या एकदा परत तुम्हाला दाखवतो, म्हणजे व्हिडिओ आता मी क्लोज करतोय. एक पंचेचाळीसची कॅन्डल होती. ओके, आणि दोन पंधराला आपलं टार्गेट डन झालेलं आहे, छानपैकी दिलेलं आहे. एट थाउजंडपर्यंत गेलेलं होतं. क्वांटिटी पाच लॉट होते, त्याच्यामुळे एवढे दाखवते, नाहीतर तुम्ही तुमचं अंदाज लावू शकता. इथं कॅन्डलचा लो किती साठ सत्तेचाळीस मारलेला आहे आणि एंट्री पण आहे साठ सिक्स्टी सेवनला पण एंट्री घेतलेली होती. तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता, तरी पण एक चांगला ट्रेड इथे झालेला आहे. ओके, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा आणि परत अजून एखादा व्हिडिओ बनला तर बघू संध्याकाळचे इव्हिनिंग आवर्समध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जर होल्ड ठेवला असता तर आता तुम्ही बघताय अकरा पाचशेपर्यंत प्रॉफिट गेलेलं असतं, जर टार्गेट लावलं नसतं तर. पण चांगलं आहे टार्गेट लावणं कधी पण, जास्त हाव चांगली नसते, ट्रेड मिळत असतात आणि सेटअप पण तयार होत असतात. सेटअप तयार झाला की आपण त्याप्रमाणे आपण एंट्री करायची असते. ओके, हे जस्ट तुम्हाला दाखवतोय, आपलं टार्गेट बुक झालेलं आहे ऑलरेडी, त्यामुळं गडबड गोंधळ नको या. पुढचा सेटअप जेव्हा बनेल त्यावेळेस आपण बघूया. ठीक आहे, व्हिडिओ मी संपवतो इथे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.